आंदोलन स्थळावरील मंडप काढू देणार नाही मनोज जरांगे पाटील यांची माहिती गृहमंत्री व्यासपीठ उचलायला सांगतो का तुम्हाला राज्यातली वातावरण दूषित करायची आहेत का संचारबंदी कशामुळे लावली संचारबंदीचा आम्ही आदर केला मंडप कसा काढता ते बघतोच मी अंतरवालीत जाणार मंडपाला हात लावून दाखवा तुम्ही दादागिरी करायला लागले टाका <laughs> टाका का, स्टेज काढून टाकायला मला तिला घटना उपोषण नाही करायचे सामोरं उपोषण सांगितलं करायचे गावकऱ्याला व्यासपीठ उचला म्हणजे व्यासपीठ उचला म्हणजे गृहमंत्री हे सांगतो काय दुखाचे दादा गेले मराठा मग तुम्हाला वातावरण दोषित करायचे का राज्यात त्या दिवशी तुम्हाला दंगलच घडून आणायचं राज्यात मी नाही हो दिलं राज्यात काही हे गृहमंत्र्याचं त्या दिवशी होत आजही पुन्हा तेच आम्हाला इकडे काढून दिलं उपचार घ्यायला मी मजेशीर सांगे सात उपचार घेत बसू समाज संकटात संकटात मी उपचार घेऊ त्यावेळेस उपोषण सोडून त्यावेळेस तुम्हाला पोलीस अधिकाऱ्यांनी काय सांगितलं होतं ना आता ते काय बोलून झालं काय नाही तिथं काय कापाकापी झाली का संचारबंदी लावायला संचार संचारबंदी लावली काय संचार संचारबंदी लावायला लावली तर ठीक येऊ काय हरकत नाही तुमचा आधार केला पाचच लोक तिथे मंडप काढा म्हणजे काढता तुम्ही वारे गृहमंत्री आणि हे मराठीचे नेते साथ देणार त्यांना लोकशाही मार्गाने कोर्टाने सुद्धा मान्य कोर्टाने सुद्धा सांगितलंय हायकोर्टानं लोकशाहीचा अधिकार कोणी त्यांचा मूलभूत हक्क आहे वैयक्तिक अधिकार कोणी हिंद नाही घेऊ शकत तरी तुला काढून टाकणार वा हे कस कसं ते बघतो हे सगळं गृहमंत्र्यांनी सांगितलं डिवास पिला काय गरज आहे त्यांचं काय बुक हे थांबा मी सगळं थांबवतो मी आंध्रवाडी जाणार कस का मंडप करता तुम्ही म्हणजे लोक कसं मी आरम घेऊ का इकडं चलाय पण का दादागिरी कशामुळे मंडपला हात लावून दाखवा तुम्ही कस मंडप काढत कसं व्यासपीठ काढतात जेलमध्ये आयुष्य भरक करायचं असले नाटक नाही करायचे अजिबात हो म्हणतात उचलून नाही तिथं पोरं नेले दोन चार उचलून त्यांनी दादागिरी करायला काय तुम्ही मराठ्यांना म्हणजे संपल नाही घरात त्याला जातीवाद नाही तर काय म्हणतात ना तुम्हाला बोलल्यावरही शब्द लागतात ना कारभार निभाव लागतो पहिले जर उपचारला बसले ना तर राजाला दया येत होते असा राजा नसतो राजा असे नस लोकशाही मार्गाने आमरून उपोषण करायला उपटून फेकित नसतील तुम्ही कस का उपटून फेकता बघ मी पण